आई, मम्मी सांगते तुला मी आता एक नवलाई. मम्मी सांगते तुला मी आज एक नवलाई, आजपासून तुला मी म्हणणार आहे आई. कसं आहे की संमेलनामध्ये असं एक प्रथा असते की संमेलनाध्यक्षानं जाताना काहीतरी संदेश द्यावा किंवा मुलं आम्ही तिथून काय घेऊन आलो, तर मुलांना तुम्ही या दोन कविता घेऊन घरी आलो असं म्हणा. पहिली म्हणजे शिक्षक आणि ही आई. मम्मी सांगते तुला मी आज एक नवलाई, आजपासून तुला मी आहे म्हणणार आई. आणि इथून पुढे मी बाबा म्हणेन डॅडीना. आता आपल्यात बाबा आहे, कानडीमध्ये आप्पा आहे, असे किती सुंदर शब्द आहे. काही ठिकाणी अण्णा शब्द वापरतात. आणि इथून पुढे मी बाबा म्हणेन डॅडीना, मन मोहर ते हाक माय बोलीत देताना, मन मोहर ते हाक माय बोलीत देताना. खूप असताना गोड शब्द मराठीत खास, का तू मला भरविले इंग्रजी शब्दांचे हे घास. म्हणजे चूक कोणाची आहे? आई वडिलांची. ते आईनं शिकवले, मम्मी म्हण पप्पा म्हण. खूप असताना गोड शब्द मराठीत खास, का तू भरविले मला पर शब्दांचे हे घास. काका अंकल झाले तर, काका अंकल झाले तर आणि आत्या झाली आंटी. ओढ इंग्रजीची वाटे कशी मराठी लोकांना. आता मराठी भाषा ही आपली अभिजात भाषा झालेली आहे. ती विश्वभाषा करायची असेल तर आई म्हणण्यापासून सुरुवात करा, की ती हळूहळू आपोआप विश्वभाषा होईल. मला एक एक मराठी शब्द मिळू लागे तसा. ही मुलगी आहे बरं का तुमच्याच वयाची, तशी नको नको वाटू लागे मला हाय फाय भाषा. आई तांदळातले तू खडे काढसी वेचून, आई तांदळातले तू खडे काढसी वेचून, तसे बोलण्यामधून चोर शब्द मी काढीन, तसे बोलण्यामधून चोर शब्द मी काढीन. मम्मी ऐवजी आई हा माझा पहिला बदल, मम्मी ऐवजी आई हा माझा पहिला बदल आहे. आई शब्द जणू माय मराठीचा टिळा आहे, आई शब्द जणू माय मराठीचा टिळा. मुळाक्षरांनी ज्या सुरू होते मराठी शिक्षण, मुळाक्षरांनी ज्या सुरू होते मराठी शिक्षण, अ.